मी आयुष्यामध्ये माझ्या मिस्टरांना गमवायला खूप घाबरत होती.
हं.
म्हणजे विचारलं तुम्ही कोणतं वर्ष तिकडे दिसतंय, तर अ, अठराशे साठ होतं आणि रायपूर दाखवलं.
ओके.
पण बहीण माझी मावशी आहे.
ओके. ओके. बहीण मावशी आहे वर्तमान आयुष्य.
आणि अ, हां.
हं.
आणि माझा एक नणंद दाखवली आहे. नणंद ती माझ्या वर्तमान आयुष्यामध्ये माझी मुलगी आहे.
ओके. हां.
म्हणजे माझं मी त्यांना लाईफमध्ये त्या ह्याच्यामध्ये मी फसवलं होतं त्यांना. म्हणजे एका मुलासोबत माझं मी कनेक्ट कनेक्ट झाली होती.
ओके. हं, हं, हं. ओके.
तर त्यांनी त्या डिप्रेशनमध्ये येऊन त्यांनी त्यावेळी सुसाईड केलं होतं पाण्यामध्ये.
ओके, ओके. हं.
माझ्या मते खुश होऊन मी जीव दिलाय. एका डोंगर दाखवला, त्या डोंगरावरून मी सुसाईड केलेलं आहे.
हं, हं. ओके. हां.
अ, काल आपलं जे संडेला जो होतं ते सेक्शन काय त्याच्यामध्ये मला खूप छान पैकून इतका मस्त अनुभव आला ना सर.
हां, हां. हं, हं.
मी आयुष्यामध्ये माझ्या मिस्टरांना गमवायला खूप घाबरत होती.
हं.
म्हण- म्हणजे माझ्या मिस्टर म्हणजे एखादी आई कशी लहान मुलाबद्दल एकदम हे असते, आपल्या स्वतःच्या मुलाबद्दल, तशी मी माझ्या मिस्टरांना खूप म्हणजे दूर माझ्यापासून दूर तर कोण त्यांना करणार नाही ना.
ओके. ओके.
ते माझ्यापासून लांब तर जाणार नाही ना.
हं, हं.
मी हे खूप म्हणजे खूप म्हणजे त्याच्याबद्दल खूप घाबरून होती. पण सर जे काल आपलं जे सेशनमध्ये कळलं ना मला, की माझा जन्म अ, माझा म्हणजे माझा जन्म नाही, मला ते स विचारलं तुम्ही कोणतं वर्ष तिकडे दिसतंय, तर अ, अठराशे साठ होतं आणि रायपूर दाखवलं.
हं, हं. हं. ओके. ओके, गाव.
आणि अ, माझ्या मिस हो, मला माझ्या मिस तिथे मला माझे आई-वडील दिसले, पण ते माझ्या आत्ताच्या वर्तमानामध्ये माझे आई-वडील ते नाहीयेत.
हरकत नाही.
आणि जिथे भाऊ तर नाहीये मला त्याच्यामध्ये, पण बहीण आहे.
हं, हं.
पण बहीण माझी मावशी आहे.
ओके. ओके. बहीण मावशी आहे वर्तमान आयुष्य.
आणि अ, हां.
हं.
आणि मला एक बहीण होती. ती बहीण माझी जी दाखवली आहे ना, ती माझा भाऊ दाखवलाय.
वर्तमान आयुष्यामध्ये.
आता तो माझा भाऊ आहे आणि ती माझी बहीण होती हां.
येस, येस, येस. <chuckles> हां, नाईस.
आणि माझे मिस्टर माझे मिस्टर मागच्या जन्मी पण तेच होते आणि ह्या जन्मात पण तेच आहेत.
हं, हं.
आणि मला मुलं-बाळ वगैरे कोणी नव्हतं.
Yes, yes, yes. ओके.
आणि माझा एक नणंद दाखवली आहे. नणंद ती माझ्या वर्तमान आयुष्यामध्ये माझी मुलगी आहे.
Okay. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान, छान.
हां. आणि अ, आम्ही एका रायपूर म्हणजे रायपूरमध्ये आम्ही दो तिघं आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही तिघे जण होतो राहायला. माझे मिस्टर, मी आणि माझी नणंद.
ओके. ओके.
आणि आमचं माझ्या मिस्टरांचं अत्यंत माझ्यावर प्रेम होतं. खूप प्रमाणाच्या बाहेर माझ्यावर प्रेम होतं त्यांचं.
हं.
आणि अ, मी म्हणजे माझं मी त्यांना लाईफमध्ये त्या त्या ह्याच्यामध्ये मी फसवलं होतं त्यांना. म्हणजे एका मुलासोबत माझं मी कनेक्ट कनेक्ट झाली होती.
ओके. हं, हं, हं.
आणि त्यांना ते सहन नाही झालं.
हं, हं.
आणि त्यांनी ते ते म्हणजे असं ज्यावेळी तुम्ही बोललात ना, तुम्ही बघा ते दुःखाचं म्हणजे काय आहे तुमचं, ते तेव्हाचा काय अनुभव आहे.
हं, हं.
त्यावेळी माझे मिस्टर एका प- म्हणजे मातीचं घर होतं.
हं.
त्या मातीच्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये बसून खूप असे डिप्रेशनमध्ये होते आणि रडत होते ते.
हं.
खूप रडत होते. म्हणजे खूप असे टेन्शनमध्ये आले होते खूप.
ओके, ओके.
तर त्यांनी त्या डिप्रेशनमध्ये येऊन त्यांनी त्यावेळी सुसाईड केलं होतं पाण्यामध्ये.
Okay, okay, ओके.
हो. त्यावेळी त्यांचं एज सव्वीस होतं. ट्वेंटी सिक्स एज होतं त्यांचं. ज्यावेळी त्यांनी सुसाईड केलं तेव्हा.
Okay.
आणि अ, मला त्याच्यानंतर मग पश्चाताप झाला, की मी माझ्या मिस्टरांना फसवलं म्हणून.
हं, हं. हं.
आणि मी ह- हसत म्हणजे मी माझ्या मनाने म्हणजे मी ज्यावेळी माझं मरण दाखवलंय ना, त्यावेळी मी सर म्हणजे मला कसली भीती नव्हती मी.
ओके. हं.
मला मरणाची भीती नव्हती. मी माझ्या मते खुश होऊन मी जीव दिलाय.
हं.
एका डोंगर दाखवला, त्या डोंगरावरून मी सुसाईड केलेलं आहे.
हं, हं. ओके.
हां, मला त्यावेळी पश्चाताप झालेला, की मी माझ्या मिस्टरांना असं फसवलं म्हणून.
ओके. हां, त्या मुलासोबत तुम्ही कनेक्ट कनेक्ट झाल्यामुळे त्याच्याच.
आणि सर पण हां, हां. कनेक्ट झाल्यामुळे. पण सध्या सर तर वर्तमान आयुष्यामध्ये माझ्या लग्नाला आता तेरा वर्ष झालेत आणि म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळी मी ज्यावेळी सुसाईड केलं त्यावेळी माझं एज चोवीस होतं आणि माझ्या मिस्टरांचं सव्वीस होतं.
हं, हं. हां. ओके.
आणि आत्ता जर मी आमचं दोन हजार बारा मध्ये आमचं लग्न झालं, तर त्यावेळी सुद्धा माझं एज चोवीस होतं आणि माझ्या मिस्टरांचं एज सव्वीस होतं.
ओके. हं.
आणि आमचं त्या आत्ता पण लव्ह मॅरेजच आहे.
ओके.
<chuckles> आणि अ, लव्ह मॅरेज आहे.
ओके.
पण मला मी आहेच माझ्या फॅमिलीला वगैरे म्हणजे त्यांच्या फॅमिलीला आणि माझ्या फॅमिलीला न जुमावता आम्ही दोघांनाही लग्न केलेलं आहे. पण मी त्यांच्याबद्दल एवढी का अशी घाबरून होती, की ह्यांना माझ्यापासून कोणी लांब करेल, काय करेल आणि मला त्यांना म्हणजे मी त्यांच्याबद्दल ते त्यांच्या ब त्यांच्याबरोबर खोटं पण सुद्धा बोलू शकत नाही.
ओके. हं.
माझी हिंमतच होत नाही कोणत्या गोष्टी करायची.
<chuckles>
पण ना त्यांनी आता दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबरमध्ये त्यांनी एक फ्रेंड केली, मैत्रीण केली.
हां, हां.
ती मैत्रीण केली आणि ते मला सहन नाही झालं. सहन नाही झालं. पण अ, ती मैत्रीण काय त्यांची फक्त ती फ्रेंड होती.
हं.
पण ती तेव्हा ते मला एक कळलं, की बाबा की आपल्या आपला नवरा एक मैत्रीण कशी करू शकतो आणि ते मला इतकं मी इतकी डिप्रेशनमध्ये गेली ना सर, मी कालपर्यंत डिप्रेशनमध्येच होती, की माझ्या मिस्टरांनी मैत्रीण का केली?
हं, हं.
माझ्या मिस्टरांनी मैत्रीण का केली?
Okay, okay.
आणि सर जे मी अनुभव भोगले ना, म्हणजे मला खरंच फील झालं, की बाबा आपल्यावर एखादा व्यक्ती प्रेम करतो आणि आपण त्याचा विश्वास तोडल्यानंतर काय आपल्याला त्रास होतो. आणि त्या जन्मामध्ये सर तो त्रास माझ्या मिस्टरांना मी दिलेला होता.
हं.
आणि ह्या जन्मामध्ये माझ्या मिस्टरां हां.
म्हणून तो त्रास तुम्हाला एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
पण सर पण एक गोष्ट आहे, पण सर त्यावेळेस म्हणजे मी त्यावेळी तर माझ्या मिस्टरांनी सुसाईड केलं. तर ह्यावेळी पण सर तसं काही नाही झालंय. मला त्रास झाला, पण माझ्या मिस्टरांनी मला फसवलं.
हं, हं.
एका महिन्यासाठी फसवलं, पण ते मला कळलं.
ते फसवलेलं नाही आहे तुम्हाला खरं तर त्या गोष्टीची प्रचिती करून देण्यासाठी त्यांनी जो एक्स ए एक्सपिरियन्स त्यांनी तो एक्सपिरियन्स घेतला होता ना, तुम्ही जसं त्यांना फसवलेलं तसं त्यांना ज्या गोष्टीचं दुःख झालं होतं, ते दुःखाचा अनुभव तुम्ही सुद्धा घ्यावा याच्यासाठी आहे.
<laughs> म्हणजे फक्त एक मला हां, हां. प्रचिती करून दिली. हां, हां. हां, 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 हां. हां, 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 हां. हां, हां. हां, हां. पण पण सर सर आता तर ते माझ्यासोबत मला आणि माझ्या मुलीला ते कुठेच म्हणजे त्यांच्यापासून लांब तर करतच नाहीये आणि प्रेम तर काही कमी झालेलं नाहीये त्यांचं माझ्यावरती.
हं, हं.
पण सर मी जे घाबरत होती ना, की ह्यांना म्हणजे मी असं काय केलेलं आहे, की हे मी एवढी ह्यांना घाबरते, की कोणी माझ्यापासून ह्यांना लांब न्यावं, की मी ह्यांच्यावर कोणतं खोटं बोलायला सुद्धा खूप घाबरते, की मी खोटं बोलले की सुद्धा हे माझ्यापासून लांब जातील.
हां, हो ना. Yes, yes.
पण सर जे मी मागच्या जन्मी केलं ते ह्या जन्मी माझ्याबद्दल असं झालं.
Yes, yes, yes.
पण माझ्या मिस्टरांनी माझी साथ सोडली नाही आणि माझ्या मिस्टरांनी ती मैत्रीण वगैरे सगळी सोडून दिली माझ्यासाठी.
हं, हं.
पण एक त्यांनी एकच सांगितलं, की "दर्शना मैत्रीण असते, असं मनात काही आणू नको." पण एक मला अनुभव आलाय सर.
Yes, yes, yes. Yes, yes.
<laughs> म्हणजे आपल्यावर प्रेम हां, हां.
ते गोष्ट पटलंय ना तुम्हाला तुम्ही जसं तिथे त्या आयुष्यात जसं वागला होता ना, जसा तो त्यांना त्रास झालेला, म्हणजे त्यांनी जो एक्सपिरियन्स केला, की तुम्ही दुसऱ्या मुलासोबत तिथे कनेक्ट झालं.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
आज वर्तमान आयुष्यात फक्त तो इव्हेंट घडावा आणि त्या गोष्टीचा तुम्हाला देखील अनुभव व्हावा याच्यासाठी ते घडलेला इव्हेंट आहे तुमच्या आयुष्यात आणि पुढील आयुष्य तुमचं सुखकर होवो पुढील आयुष्यात तुम्ही पुन्हा आणि तुमच्या आयुष्यात असं काही घडणार नाही.
हां, हां. आणि सर मागच्या जन्मामध्ये आम्हाला मूल-बाळ नव्हतं. आम्हाला मूल-बाळ नव्हतं.
ओके.
पण ह्या आणि आता सध्या सर माझा मेडिकल प्रॉब्लेम काय आहे, मी लग्न झालं ना, मी दो दोन वर्ष मला मूल नव्हतं. तर मी ट्रीटमेंट करत होती.
हं.
तर मला डॉक्टरांनी सांगितलं, की तुम्हाला मूल होणं हे नाहीये, शक्य नाहीये.
हं, हं.
पण सर माझी मुलगी मला झाली ना, तर सर तेव्हा डॉक्टर बोलतात, की हा खरंच चमत्कार आहे, की तुला मूल झालं म्हणून.
हं. Okay, okay.
आणि ती मुलगी आज वर्तमान आयुष्यामध्ये माझी म्हणजे मागच्या जन्मी माझी ती नणंद होती. आणि तेव्हा पण आम्ही तिघं जणच होतो आणि आता पण ह्या फॅमिलीमध्ये आम्ही तिघे जणच आहोत.
Okay, okay.
म्हणजे माझी नणंद ही माझ्या पोटी आली जन्माला.
छान, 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 छान.
<laughs> म्हणजे तिने मला हे एक मातृत्वाचं सुख दिलंय ह्या जन्मामध्ये.
Yes, yes.
<chuckles>
आणखीन काय शिकलात तुम्ही हा माझ्याकडनं पूर्वजन्म म्हणून आणखीन काय अनुभव
खूप खूप छान अनुभव आलाय सर. म्हणजे ज्यांच्या आत्ताच्या वर्तमान आयुष्यामध्ये जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल, खरंच की खूप अडचण असेल, तर त्यांनी खरोखर तुम्हाला कनेक्ट म्हणजे तुम तुमच्याशी जॉइंट व्हावं आणि त्यांचे प्रॉब्लेम क्लिअर व्हावे.
हां. <laughs>
कारण माझा तर खरंच खूप म्हणजे क्लिअर झालेला आहे प्रॉब्लेम.
हां.
म्हणजे मी काय म्हणतात सांगू पण शकत नाही. मी खूप खूप खुश आहे sir. <laughs> खूप खुश आहे.
Thank you, thank you, thank you.
कारण माझ्या लाईफमध्ये जे प्रॉब्लेम चालू होतं, मी का अशी घाबरत होती माझ्या मिस्टरांना माझ्यापासून कोणी लांब करणार नाही ना. माझे मिस्टर जरा तरी टेन्शनमध्ये आले तरी मी त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव सर विसरून विचारून जाते, की खरोखर ह्यांना कोणता तरी प्रॉब्लेम आलाय, कोणता तरी काहीतरी हे खरंच टेन्शनमध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये.
<laughs>
म्हणजे मी त्यांना डिप्रेशनमध्ये कधीच बघू शकत नाही सर.
नाही.
नाही बघू शकत डिप्रेशनमध्ये. हो, नक्की
आणि आणि पुढचं आयुष्य आता हा तुमच्या डोक्यातला हे जी भीती आहे आता कायमची निघून गेलेली आहे आता, ठीक आहे ना?
सर मी तुम्हाला सांगू का, काल ज्यावेळी आपलं हे झालं, कॉल संपलं ना, अ, तेव्हा मी माझ्या मिस्टर समोर बसले होते.
आता हं.
मी माझ्या मिस्टरांना सर म्हणजे माझ्या मिस्टरांचं त्या जन्मामध्ये नाव राम होतं आणि मला Siya म्हणून बोलवते माझे मिस्टर.
Okay.
हो.
Okay, okay.
आणि अ, तर माझ्या मिस्टरांना मी जेव्हा बघितलं ना सर, मी त्या रामच्या अवतारामध्येच त्यांना बघत होती. की खरोखर माझा म्हणजे माझे मिस्टर त्या जन्मामध्ये राम आणि रामासारखेच आहेत अजून पण ते.
Okay. Okay, okay. म्हणजे त्यांचा स्व स्व हां, स्वभाव रामासारखा आहे पूर्णपणे.
फक्त मी त्यांच्याबरोबर एक हां.
ओके.
आणि त्यांना म्हणजे त्यांच्या पण त्यां त्यांचं एवढं अत्यंत प्रेम असल्यामुळे त्यांना मी ह्या जन्मात परत भेटली आहे. पण मला तो पश्चाताप करण्याची <laughs> नाही सर, खूप छान अनुभव आला सर मला.
Yes, yes. <laughs>
खूप म्हणजे खूप माझे म्हणजे प्रश्नच म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. <chuckles> मिळालं, प्रश्नाचं उत्तर मिळालं.
छान, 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 छान. आणि आता याच्यानंतर हा प्रश्न तुम्हाला कधीच त्रास देणार नाही पुढील आयुष्यामध्ये, कधीच नाही.
नाही सर, मी काल माझ्या मिस्टरांची माफी मागितली. माझ्या मिस्टरांना एकच बोलली, की मागच्या जन्मामध्ये मी जी काही चुकी केली, तुम्हाला फसवलं.
<laughs>
तर अ, पण त्यांना थोडं हे वाटलं. ते मला बोलतात, की "काय बोलते तू?" मी बोलली, "तुम्हाला कळेल."
त्यांना नाही कळणार ना ते.
<chuckles>
<laughs>
की म्हटलं तुम्हीच म्हटलं मागच्या जन्मात माझे राम होते आणि ह्या जन्मात पण रामासारखेच आहात म्हटलं तुम्ही.
स्वभाव नाही चेंज होत ना, स्वभाव फक्त त्या गोष्टीचा अनुभव प्रचिती करून देण्यासाठी तुम्हाला तो झालेला होता.
<laughs> नाही सर आणि खरंच तर माझ्या चुकीमुळेच माझ्या लाईफची वाट लागली होती मागच्या जन्मामध्ये.
Yes, yes, yes. पटलंय पूर्णपणे?
कळलं, कळलं. माझ्या आयुष्यामधला प्रश्न जो मोन मोठा प्रश्न होता, तो खरं का त्याचं उत्तर मला मिळालं.
चालेल चालेल. <laughs>
<chuckles> कोणाच्या वर्तमान आयुष्यामध्ये काही असे प्रॉब्लेम चालू असतील, तर त्यांनी खरोखर तुम्हाला <chuckles> तुमच्याबरोबर कनेक्ट व्हावं आणि त्यांच्या प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडूनच भेटणार हे मलाही माहिती आहे.
Thank you, thank you, thank you. Okay.
कारण मला तर प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडूनच भेटलेलं आहे माझ्या. म्हणजे मी का घाबरत होती, काय माझा प्रॉब्लेम होता, तो तुमच्याकडूनच माझा क्लिअर झाला आहे.
नक्कीच. Thank you, thank you.